ती रिअल वाटतं ना इथे, जबरदस्त. मित्रांनो, इथे मंदिर आणि हा समोर असा व्ह्यू आहे. हो, मित्रांनो, अगरबत्ती इथे. कृष्ण बघा, इथे बासरी पण आहे, विठ्ठलाच्या मूर्ती आहे बघा. प्रसाद सेंटर आहे. आता आम्ही याच्या आतमध्ये एंटर करतो. बघा, दहीवडे, गो स्वीट दहीवडे, सगळे पेढे आणि इथे बर्फी स्कॅन करू शकता डोनेटसाठी. इथे हात धुवू नका, हे पा पिण्याचं पाणी आहे. नमस्कार मित्रांनो, मी जयंत सारंग, आपल्या चॅनल तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर आज आम्ही आलोय खारघरला. खारघरला जे नवीन जे टेम्पल बनलं, नवीन मंदिर म्हणजे ISKCON temple Radhakrishna, ते आम्ही बघायला आलोय खास करून. नवीनच आहे बनलं इथे खारघरमध्ये. झूला पण एक आहे, पण इथे जे नवीन बनलं ते जरा मोठं आहे. म्हणजे एकदम मी आता मॅपमध्ये वगैरे त्याचे फोटो वगैरे बघितले ना गुगलवर, तर खूप सुंदर वाटतंय. आता मी इथे आलोय तर आता video बघत राहा, video सोबत राहा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. चला. इथून मित्रांनो हा गेट आहे, इथून लाईन लागते, म्हणजे गर्दी असते इकडे. आणि इथे रिक्षा स्टँड आहे आणि इथे आपलं हे बघा मंदिर इथे दिसतंय. आणि त्याच्याच समोर मंदिराच्या समोर एक गार्डन आहे मस्त आहे की लहान पोरं खेळत आहेत. तर ते पण बघायला भेटलं तर बघू आपण. पहिला दिला मंदिर कसं ते बघूया आणि त्याची माहिती घेऊया. दाखवायचं मित्रांनो, गर्दी झाली नुसती, गर्दी गर्दी आहे. चप्पलाचं हे बघा इथे आहे मित्रांनो, चप्पल ठेवायचं. मित्रांनो, आम्ही चप्पल त्या साईडला काढले, इथे चप्पलांचं आहे. बघा, चप्पल इथे ठेवून पुढे जायचं चालत. ती रिअल वाटतं ना एकदम. ती या अन्नदानाची लाईन आहे, काही वाटतं ना, जबरदस्त. हे बॉक्स जे बनवलेत गाले, काहीतरी शॉप म्हणून असे ठेवलेले असेल, दुकानं काय काय जण काहीतरी विक्री म्हणून ठेवतात, त्याच्यासाठी ठेवलेत. बघा इथे पण स्टॉल लागलेत खायचे बिचे. घ्यायचं आता, आता घ्यायचं प्रसाद. चला आता आपण मंदिराकडे वळतोय. जसे पायऱ्या आहेत इथे, गार्डन आहे इथे मस्त आहे की साईडला. आपण मंदिराच्या पायथ्याशी पोचलेलो आहोत. भजन चालू आहे, समोर राधाकृष्णाची मूर्ती आहे. चला मग आतमध्ये गाभाऱ्यात आपण जातोय, पण साईडला बघा इथे एक मंडप बांधलेला आहे जबरदस्त. इव्हिनिंग टाइम आणि मॉर्निंग टाइम डेली darshan टाइम आहे.
दोन्ही साईडला मित्रांनो मंडप आहे, त्या साईडला पण होतं, ह्या साईडला पण आहे. इथे काहीतरी पावत्या फाडण्यासाठी आहे. तुम्हाला जर अ, काय वर्गणी वगैरे म्हणजे भरायची असेल तर बरोबर. इथे मंदिर आणि हा समोर असा व्ह्यू आहे. व गर्दी दिसते आणि इथे पूर्ण हे बघा गार्डन स्वरूपात गार्डन आहे पूर्णपणे दोन्ही साईडला. आणि हे पायऱ्या आहेत आणि हे समोर असा एक गेट दिसतो तो बघा, सर्व सुपर. इथे बुक्स आहेत, ते राधेकृष्णाचं, महाभारताचं, भगवद्गीता, त्या त्या लँग्वेजमध्ये बुक्स आहेत. पुराणी किताबें मिश्रित भाषा, ओल्ड स्टॉक मिक्स लँग्वेज. सगळे भगवद्गीता आहे बघा गुजराती भाषेमध्ये. हे सगळं भगवद्गीता आहे बघा, यथारूप मस्त. इथे आपण बघतो तर शॉपिंग म्हणजे शॉपिंग मॉलच आहे एक प्रकारचा छोटा. आतमध्ये बघूया काय काय बघायला भेटतं आपल्याला. हो मित्रांनो, अगरबत्ती इथे किती रुपये? एकशे साठ रुपये अगरबत्ती. कुठली चांगली असेल घेऊया काय?
हे काय चंदन.
चंदनाची. आपणही अगरबत्ती घेतलो. बघूया आता हे घरी गेल्यानंतर लावणार तेव्हा स्मेल समजेल काय तो. छोट्या बॅग्स आहेत इथे अंदर घालायचं ना. कुकीज आहे ते बघा, रिच राजीरा एकादशी रिच राजीरा कुकीज, नव्वद रुपये एक पॅकेट आहे इथे. छोटा कृष्ण बघा, टॉय आहे कृष्णाची, छोट्या कृष्णाची टॉय इथे राहते. ते फोटोज आहेत, देवांचे फोटो आहेत, राधाकृष्णाचे, गणपती बाप्पाचा किती सुंदर फोटो आहे, मस्त आहे की. ते सगळ्या मूर्त्या आणि फोटोंची स्टॉल. हो, इथे बासरी पण आहे, हा, वेगवेगळ्या डिझाईनचे बासरी आहेत, छोट्या छोट्या मूर्ती आहेत इकडे, मस्त आहे की. मूर्ती बघ हिरवी एकदम, हम्म, लहान मुलांचे छोटे हे वेगवेगळ्या प्रकारचे इथे वस्तू आहेत, मूर्त्या बिर्त्या, इथे टोप्या ठेवलेल्या आहेत बघा. गणपती बाप्पा, राधाकृष्णासाठी वगैरे हे छोट्या टोप्या पण आहेत. छोट्या मूर्त्यांसाठी छोट्या टोप्या आहेत. विठ्ठलाच्या मूर्त्या आहे बघा, विठ्ठल रखुमाई, राधे राधे. भुलभुलैयामध्ये टी शर्ट वाटते. सगळे टी शर्ट्स वगैरे आणि लेडीजसाठी पण टॉप्स वगैरे आहेत तिथे. इथे आमच्यासाठी हे कुर्ते कुर्ता दिलेले आहेत आणि छोट्या मुलांना टी शर्ट्स आहेत तिथे. डस्टर आहेत का? डस्टर असतील ना हे? डस्टर प्रसाद आहे ना?
घी दिया दिया दिया.
काव घे दिये दिये पाय प्रसाद इकडे, प्रसाद बाजूला आहे. चला, तर हे परफ्यूम इथे दिलेले आहेत, सॅम्पलच्या बॉटल्स. आता सोनू चेक करते. कोणता कोणतं आहे नाव काय? घर.
बस.
हा काय आलं? हे पंते आहेत तिथे छोटे छोटे मूर्ती आहेत, सगळीकडे सेम सेम आहे. आता आम्ही पेमेंट करत आहोत. प्रसाद सेंटर आहे. आता आम्ही याच्या आतमध्ये एंटर करतो. प्रसादी जरा घेऊया, एक दोन पॅकेट घेतली पाहिजेत. मित्रांनो इथे चिवडे आणि सुके भेळ वगैरे, मक्याचा चिवडा वगैरे आहे. इथे पण तुम्ही स्वीट नाश्ता करू शकता. पेस्ट्री ठेवले तिथे मस्त. दहीवडे, गो स्वीट दहीवडे, स्वीट पेस्ट्री, वरती खमंग वगैरे आहे, जलेबी वगैरे, सगळे पेढे आणि ते बर्फी वगैरे सगळं आहे. पनीर रोल ना, मस्त आहे पनीर रोल. आता सोनू खाणार आता. कसं आहे खाऊन दाखवा, चांगलं आहे. ऑफर तुम्ही स्कॅन करू शकता डोनेटसाठी. तर मित्रांनो हे बघा लाईट्स लागल्यात, तर मस्त दिसतं बघा. बाहेरून गेल्यावर दाखवेन मी, अजून लाईट्स मस्त वाटेल. मित्रांनो इथे हात धुवू नका, हे पा पिण्याचं पाणी आहे त्याच्यामुळे. आणि इथे चपला बिपला ठेवण्यासाठी जागा आहे. मित्रांनो हे बघा इथून बघा व्ह्यू काय दिसतो जबरदस्त. हे लाइटिंग आता म्हणजे काळोख, आता संध्याकाळ झाली ना, मग पूर्ण लाइटिंग चालू झाली आहे, त्यामुळे मस्त सुंदर दिसतं बघा, जबरदस्त. गर्दी काही संपत नाही, किती गर्दी झालेली आहे पूर्ण. चला तर मग भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला मी सगळं दाखवलं आतमध्ये मंदिर कसं आहे, मंदिरामध्ये कसं काय सोय सुविधा आहेत आणि आतून कसं आहे, त्याचं डिझायनिंग वगैरे कसं आहे ते तुम्ही बघितलात. आणि बाहेर स्टॉल वगैरे कसे आहेत, म्हणजे मंदिराच्या खालीच स्टॉल वगैरे दिसत आहेत, खाण्याच्या स्वीट्स आहेत वगैरे. परत तिकडे स्वीट्स खाण्यासाठी खाण्यासाठी पण ऑप्शन दिलेले आहेत, ते तुम्ही घेऊ पण शकता किंवा नाही घ्यायचं तर तुम्ही बघू शकता वगैरे, ते पण सगळं आहे. बाजूला शॉपिंग मॉल होता छोटासा, तो पण तुम्ही बघितला. कसं वाटलं तुम्हाला? तर एवढं सगळं तुम्ही बघितलं, तुम्हाला video आवडला की नाही? तर video आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळे बघतील आणि त्या ह्या टेम्पलला म्हणजे iskcon टेम्पलला भेट द्यायला येतील लोक. तर नक्की शेअर करा आणि मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे video येत राहतील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. चला.